नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचे आठ वाजले आणि आपण कांदे काढायला सुरुवात केली बघा. आपले जे उन्हाचे कांदे आहे ना, ते आता भरपूर मोठे झाले बरं का. चला, शेवटचं पाणी दिलं होतं, आठ दिवस झाले तर आता काढायला सुरुवात केली. आधी कोणी काढायची वाफे काढून घेतली, इकडून काढी सुरुवात केली. इकडं थोडंसं बोरमटे इकडून लवकर वाळतं, खाली वल्लंय, मग इकडून सुरुवात केली. असे कांदे दोन वाफे काढले, हा. मस्त कांदे झाले मोठे मोठे मोठे. हा. काड्याचे दोन वाफे काढून घेतले. म्हणजे असं इथं असं थोडं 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 डोकं काढीत चालायचं, आपल्याला जेवढं होईल तेवढं. आणि घरच्या घरी चालू आहे काढायचं. म्हणजे आता थोड्या वेळाने धनगर पण येतील, ते मेंढीवाले ते पण काढू लागतील, त्यांना पात पण होईल खायला. हा, पात भरपूर आहे. मग असे पाच सहा देऊन आता दोन चार दिवस जातील काढायला. हा, काढायला जड पण नाही जात, एकदम मस्त. थोडंसं आहे अजून वल्ल. ही वावर असं आहे ना, याच्यात जर वल्ल्यात काढले ना, ही खालचं बुड तुटून जाते. याच्या तोंड राहतं ना, इथून तुटून येतं. मग तांबट वावर आहे, मग ते थोडंसं वल्ल्या वल्ल्याचं काढावं लागतं. हा, कलर एकदम लाल कांदे आणि लाल लाल. चला काढून घेऊ थोडे वेळ, मग लगेच कापून घ्यायची थोडे थोडे, की ऊन भरपूर आहे ना. असे एवढे काढायचे. चला काढून घेऊ आता पटकन. थोडे वेळ कांदे काढले. आता इकडे मक्का पाणी चालू केलं, इथपर्यंत आलं भरीत, तिकडून असं भरीत आलं. आणि आता थोडंच राहिलं. आपली तळ्यावर टाकली मोटर, तळ्यावरून चालू आहे. नऊ साडेनऊपर्यंत कांदे काढले, अर्धा तास झालं एवढं बारा. बाबा इथून चालू.
इथं स्टार्टर आहे झाडापाशी. या इथं ही जलपरी चालू आहे, ही मोटर आहे अशी एवढं भरेल आहे, हे रात्रभर चालू राहतील. मग याच्यात टाकीत राहायचं, त्याच्यातून परत मोटरीने काढून घ्यायचं. म्हणजे विहिरीत टाकल्यापेक्षा विहिरीत पुन्हा हे टाकायचं, पण जे जलपरी आहे आपलं तेच डायरेक्ट टाकून दिलं पाणी. आपल्या विहिरीला पाणी नाही, डायरेक्ट जलपरीचं पाणी टाकतं ना. थोडं राहिलं इडून आठ नऊ बारा राहिले एवढं. म्हणजे आता हे भरून दिलं की शेवटचं पाणी, आता वाळायला लागली मका हे बघा इथं कडाला मध्ये थोडी थोडी हिरवी. म्हणजे एवढं पाणी दिलं का जे दाणे आहे ना हे बारीक पडत नाही. आता एवढं पाणी दिलं म्हणून सुटला विषय. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता कांदे काढायचा आज आपला तिसरा दिवस, म्हणजे कांदे काढून झाले सगळे. तेव्हा सगळे कांदे काढून झाले. इकडं इथं एक पोळ होती, ते तिथं एक पोळ होती, म्हणजे आपली गाय बांधली ना तिथं एक पोळ टाकली. आणि इकडं ट्रॅक्टर भरायला चालू आहे. काल संध्याकाळी भरलं, म्हणजे काल दुपारपर्यंत कांदे कापायला गेले, दुपारून ट्रॅक्टर भरायला सुरुवात केली. मग इथं एक पोळ भरली आणि इथं ट्रॅक्टरच्या बाजूने एक पोळ आहे. इकडे धनगरांचा वाडा आहे ते पण काढू लागले. तिकडे त्यांची घोडी. निम्मा ट्रॅक्टर भरला होता संध्याकाळी, मग अंधार पडलं होतं, मग सकाळी भरून म्हणलं लवकर. आज सकाळी न्यायचं आहे मार्केटला. एवढं राहिला आहे थोडासा, आता अजून तेवढी पोळ भरली का मग जाऊ द्यायचं आहे. तर चला, कामं लय होते त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काय जमला नाही. तर चला भरून घेऊ एवढा ट्रॅक्टर भरून मार्केटला काढून दिला सकाळी, म्हणजे साडेनऊ वाजले होते भरायला, मग आता साडेबारा वाजले. तर आपली जे उन्हाळी कांदे खाली मोटर चालू केली, आता तर दहा बारा दिवस झाले ते भरून, लय बेघडले होते, लय सुकले होते. आता ऊन जास्त पडतं ना. आणि इकडे जे आपले लालचे आहेत, शेवटचं पाणी दिलं होते अजून वल्ले, ते आता रविवारी काढू, अजून हे होतील बघा. अजून खाली ना वल्ल इकडं अजून वल्ल लागतंय, मग अजून पाच सहा दिवस पडू देऊ. पण हे लयच बिघडले होते बघा, एवढे बॅगा पाडली इथं. म्हणलं लवकर पाणी देऊ आता. मग मोटर चालू केली, तर इथं इथं आलं पाणी, मग भरायला सुरुवात करू. दोन दिवस लागते एवढं भरायला. इकडं गहू पण काढले सगळे. आता आपले कांदे काढायला मोकळं होईल. हे लालची डाग आता कांदे ना असं सरळ इथून निघायचं, तिकडून रस्ता नाही असा. आता इथून सगळं मोकळं झालं इकडून तिकडून. आता पाणी जास्त गेलं ते बेघडलं तरी एवढे सुकेलं वाटत नाही, वावर थोडंसं दमदार आहे ना त्याच्यामुळे. चला पुढे भरून घेऊ, जेवढं होईल तेवढं. आज काही उद्या होईल, आज थोडा टाईमच झाला, सकाळी लवकर येते लाईट, कांदे भरायची होती म्हणून.
आत्ता वाजले सहा. या बघा इकडे दिवस पण बुडायला लागला आपला. आणि आपण पाच वाजता आपलं झालं बरंच, लाईट जाती. मग आता लाईट आली, आकडे वगैरे बदलले आणि मोटर चालू केली तळ्यामध्ये, म्हणजे जलपरी या इथं चालू आहे. आता रात्रभर अशीच चालू राहील, म्हणजे जेवढं पाणी साचेल तेवढं. सकाळी पुन्हा आपल्या मोटर चालू करायची ना, मग विहिरीत टाकण्यापेक्षा आपण तळ्यात टाकेल, त्याच्यामुळं आता रात्रभर त्याच्यात साचत राहील ती पाणी. ही एक आहे आणि अजून तिकून एक टाकेल, पण ती एवढी नाही चालत. जलपरी चालू केली. आता हे ना इथं भूस आपलं मकाचं थोडंसं मका काढली होती ही इथं अजून चारा तसंच ती कुट्टी करणार आहे. मग आता थोडंसं भूस घेऊन जाऊ गाईला. ती दिवसभर पातच खाती ना तिले कांद्याची, मग तिला संध्याकाळी थोडंसं कोरडं घातलं का मग बरं राहत. मग ती नुसती पात खाऊन खाऊन बुळकंडल ती गरम राहते ना पात. मग आता थोडंसं भूस घेऊन जाऊ. भूस मस्त का बारीक बारीक. चला आता भरून घेतो एवढं. घेतलं भूस, थोडंसंच घेतलं, जास्त काही घेतलं नाही, जास्त खातं नाही आणि मग थोडंसं थोडं खाती. चला आता एवढं घेऊन घरी जाऊ. आजचा व्हिडिओ थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.